जय हिंद. भारतासारख्या महान देशामध्ये जर आपण पाहिलं तर भारतामध्ये मुबलक अशा प्रमाणामध्ये पाण्याची व्यवस्था आहे. भारतामध्ये बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत. तसेच भारताचं वातावरण हे जगातील इतर वातावरणापेक्षा खूप चांगल्या प्रकारचं आहे. आणि यामध्ये जर आपण विचार केला तर आपल्याला भारतामध्ये जी शेती दिसते या शेतीच्या बाबतीमध्ये एक आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येत आहे. थोडीशी अडचण अशी आहे की शेतीचा साईज जो आहे, शेतीचा आकार आहे तो दिवसेंदिवस कमी होत चालला आहे आणि भारताची लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढत जात आहे. तर मग तितक्या कमी भागामध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्येला पुरणारी अन्नाची व्यवस्था, उत्पादनाची व्यवस्था करण्यासाठी आपली शेती तेवढी पूरक आहे का? तर याचं उत्तर आपल्याला कुठेतरी नाही असं देता येते. त्यामुळं भारतामध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आधुनिक शेती आणि त्यामध्ये तंत्रज्ञान याची भूमिका घेऊन या शेतीमध्ये कसं उत्पादन वाढवता येते, कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न कसं घेऊ शकतो, या संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ आपल्या देशामध्ये असणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं आपली नैतिक जिम्मेदारी आहे, कारण जर शेतकरी राजा जगला तरच आपण जगू. त्यामुळं सुरू करूया या व्हिडिओला. व्हिडिओमध्ये बघा, जर आपण भारताची शेती ही जर पाहिलं तर भारतामध्ये मुख्य उद्योगधंद्यांपैकी एक आहे आपली भारतामध्ये जी आहे ती शेती. जवळपास देशाच्या साठ टक्के लोक हे लोकसंख्या ही शेतीसोबत डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कनेक्टेड आहे. पारंपरिक शेतीला अनेक अडचणी होत्या. जसं की बघा, आता जी आतापर्यंत आपण शेती करत आलो ती पारंपरिक प्रकारची शेती, जी की हवामानावर अवलंबित होती. कसल्याही प्रकारचा आपल्याला त्याच्यावरती म्हणजे पाण्याची व्यवस्था करता येणार नाही, सिंचनाची व्यवस्था करणार नाही, जी आहे ती पूर्णपणे हवामानावर कोरडवाहू अशी अवलंबून असणारी ही जी शेती होती, जिची उत्पादन क्षमता कमी होती आणि मजुरीची कमतरता पण या शेतीमध्ये होती. या अडचणीवर मात करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करणं हे आवश्यक ठरतंय. आता बघा, जर आपण जुन्या काळामध्ये बघितलं तर दहा माणसांना कारण एखादं काम करायचं असेल तर तेच काम आज जे सी बी फक्त काही मिनिटांमध्येच करते. ठीक आहे, तर हे जे तंत्रज्ञानाचा वापर आपण केलाय, आता हे शेतीमध्ये आपल्याला कसं आणि कोणत्या प्रकारे आपण करू शकतो, त्याचा आपल्याला काय काय फायदे होतात हे पाहूया. आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे काय बघा, मॉडर्न टेक्नॉलॉजी जर आपण विचार केला तर आपण बाकी इतर क्षेत्रामध्ये मॉडर्न टेक्नॉलॉजीमध्ये मोबाईलचं उदाहरण घेऊ. ही मॉडर्न मोबाईल जे आहे ते मॉडर्न टेक्नॉलॉजीचं एक उत्तम उदाहरण. मग शेतीमध्ये मॉडर्न टेक्नॉलॉजी कशी वापरते ते बघा. आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे शेतीसाठी वापरण्यात येणारे संगणक. ठीक आहे, याच्यामध्ये आता शेतीमध्ये संगणक, आता तुम्हाला वाटेल की शेतीमध्ये म्हणजे काय, शेतामध्ये अं, कम्प्युटरला घेऊन जायचंय का, तर नाही. बघा, यामध्ये मोबाईल ॲप्स आहेत, संगणक आहे, त्याच्यानंतर यंत्रसामग्री आहे, ड्रोन्स आहेत, सेन्सर आहेत, जी I S आहे, I O T आहे आणि ए आय आहे. ठीक आहे, याचा वापर. तर याच्यामध्ये बघा, मोबाईलचे जे ॲप आहे त्या ॲपमध्ये शेतामध्ये तुम्ही आता सध्या पाहिलं असेल, शेतामध्ये जे काही आपल्या सोलार असेल, सोलारच्या माध्यमातून जे पंप चालतात, या पंपला ऑपरेट करण्यासाठी आपण मोबाईलवरून घरून बसल्या बसल्या मोटरला चालू करू शकतो, बंद करू शकतो.
त्यानंतर ड्रोनचा विचार केला तर असे जे काही फवारणी वगैरे आहे तर या फवारण्यामध्ये जे विषारी फवारणी आहेत तर ते फर्टिलायझर्स मानवाच्या शरीरावरती डायरेक्ट परिणाम करायचे स्किनवरती. त्यामुळे आता त्यांचं फर्टिलायझेशन करण्यासाठी ड्रोनमध्ये आपण एका जागी बसल्या बसल्या शेतकरी कमी वेळेमध्ये जास्त फवारणी करू शकते. त्यानंतर सेन्सर आहेत बघा शेतीमध्ये, जर आपल्या शेतीमध्ये आपण सेन्सर लावले तर सेन्सर लावल्यानंतर आपल्याला जिथपर्यंत भिजवायचं आहे तिथपर्यंत भिजवलं, त्याच्यामध्ये पाण्याची एक विशिष्ट समजा लेवल सेट केलेली आहे की दोन एकर भिजल्यानंतर मोटर ऑटोमॅटिक बंद झाली पाहिजे, त्या प्रकारचे आपल्याकडं सेन्सर अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर जी I S आणि I O टीचा विचार केला तर internet of thing internet of थिंगच्या माध्यमातून आपण शेतीमधील बरेच उपकरणं आपण इंटरनेट सोबत जोडू शकतो. त्यानंतर यामध्ये ए आयचा वापर जर केला ते आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये बघणार आहेत, त्यामध्ये डिटेल सांगतो. हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना माहिती, नियोजन आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी मदत करत आहे. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांना त्यांच्या शेताबद्दलची भरपूर अशी माहिती मोबाईलच्या ॲपच्या माध्यमातून मिळते. त्यानंतर शेतीचं नियोजन आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी मदत होण्यासाठी तंत्रज्ञान उपयोगी ठरत आहे. तंत्रज्ञानाच्या तंत्रज्ञानाच्या फायद्यामुळे बघा उत्पादनामध्ये वाढ जर विचार केला तर अचूक शेतीमुळे खत व पाण्याचा योग्य वापर होत आहे. आता बघा शेतीमध्ये इथं तुम्हाला बाजूच्या याच्यामध्ये एक फवारणी करताना रोबोट दिसतंय, ठीक आहे. ह्या रोबोटच्या सध्या टेस्टिंग चालू आहेत, जे की माणसाचं जे काम आहे शेतीमध्ये फिजिकल काम आहे त्याची त्याच्याऐवजी आता भविष्यामध्ये आपल्याला रोबोट शेतामध्ये काम करताना दिसतील. तर यामध्ये बघा खत व पाण्याचा योग्य वापर म्हणजे जिथं फळ जिथं झाड आहे त्याच्यावरती प्रॉपर फवारणी केली जाईल, त्यामुळे खतांची आणि पाण्याचा बचत होईल. त्याच्यानंतर बघा वेळ आणि श्रम याच्यामध्ये सुद्धा बचत होण्यामध्ये मदत होणार आहे. यांत्रिक साधनांमुळे कमी वेळेमध्ये अधिक काम होईल, हवामानाची माहिती मिळेल, मोबाईल ॲप्सद्वारे हवामानाचा अचूक अंदाज येईल, बाजारभावाची माहिती मिळेल, ऑनलाईन प्लॅटफॉर्ममुळे चांगल्या दरामध्ये विक्री करता येईल. स्मार्ट सिंचन प्रणालीचा वापर केला तर बघा यामध्ये ठिबक सिंचन आहे, सोलार पंप आहे, यांचा वापर जर केला तर आपण एकंदरीत उत्पादनामध्ये वाढ करू शकतो, खर्चामध्ये कमी करू शकतो, उत्पादनामध्ये वाढ करू शकतो. आणि जो शेतकरी राजा आहे जो आत्महत्येसारख्या अशा कठोर पावलांना उचलण्यासाठी आता म्हणजे असा एकदम हतबल होत आहे, त्याला आपण या याच्यामधून बाहेर काढू शकतो. जर शेतकरी टिकला तर आपण टिकणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शेतीवरती जास्तीत जास्त लक्ष देऊन शेतीचा विकास करून त्यातून जास्तीत जास्त उत्पन्न तसेच शेतकऱ्याला फायदा मिळवून देणं हे शास्त्रज्ञांचं लक्ष आहे. आता बघा शेतकऱ्यांवर ह्या गोष्टीमुळे काय परिणाम होईल. शिक्षित व नवीन तंत्रज्ञान स्वीकारणारे जे शेतकऱ्यांचे आहे यांची उत्पादकता वाढली आहे आणि मोबाईल ॲप झालं, कस्टम हायरिंग सेन्स सेंटर्स आहेत. आता बघा शेतकऱ्यांचा जो माल आहे यासाठी एक नवीन कस्टम हायरिंग सेंटर्स नावाचा एक प्रकार आलेला आहे, याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे काही दिवसामध्ये. आणि कृषी सल्लागार सेवांमुळे शेतकऱ्यांना बराच फायदा होत आहे. यामध्ये शिक्षण आहे, प्रशिक्षण आहे आणि सरकारी योजनांमुळे तंत्रज्ञान स्वीकारण्यास शेतकऱ्याला भरपूर मदत होत आहे. यामध्ये बघा तुम्हाला इथं दिसतंय एक मोठ्याच्या मोठं ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरमध्ये बऱ्याच प्रकारचे इथं सेन्सर्स लावलेले आहेत. या सेन्सरचा उपयोग करून शेतीमध्ये जे काही फर्टिलायझर्स केलं जात आहे हे एकदम अचूक आणि योग्य, जितकं पाहिजे तितक्याच प्रमाणामध्ये जिथं पाहिजे तिथंच केले जाते. याच्यामुळे वेस्टेज कमी होते आणि भविष्यामध्ये हे जे सेन्सर आहेत हे आपल्या भारतामधल्या ट्रॅक्टरमध्ये पण तुम्हाला पाहायला मिळते. बघा या टोटल प्रोग्रामचा जर शेतीवरती विचार केला, संपूर्ण शे कृषी क्षेत्रावर जर प्रभाव बघितला तर बघा कृषीच्या निर्यातीमध्ये वाढ होत आहे. दर्जेदार उत्पन्नामुळे जागतिक बाजारपेठेमध्ये आपल्या भारतामध्ये जे काही पिकं आहेत यांना मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये मागणी मिळणार आहे. यामध्ये अन्न सुरक्षा सुधारणा जर विचार केला तर जास्त उत्पादनामुळे देशातील अन्नसाठा वाढला आहे. ठीक आहे. आता बघा आपल्या देशाची लोकसंख्येचा विचार केला तर जवळपास आपण दीडशे कोटी लोकसंख्येचा विचार करू तर भारतामध्ये सध्या जेवढी जमीन आहे जी शेतीच्या खाली आहे त्या शेतीमध्ये आपण इतकं उत्पन्न सध्या तरी मिळवू शकतो की ते आपल्या दीडशे कोटीची गरज भागू शकते. ठीक आहे. आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही डिजिटल शेती जी आहे टेक्नॉलॉजीचा वापर करून ह्या शेतीचा भरपूर आपल्याला फायदा होत आहे. शेतीसाठी स्टार्टअपची वाढ झालेली आहे. बघा शेतीमध्ये अन्न प्रक्रिया झालं, फूड प्रोसेसिंग आहे, त्याच्यानंतर अचूक शेती आहे, त्याच्यानंतर शेतीमध्ये फिनटेक क्षेत्रामध्ये भरपूर फायनान्स अँड टेक्नॉलॉजीचे क्षेत्र जर विचार केला तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघा आपल्या शेतीमध्ये सध्या काही अडचळे अडथळे पण आहेत आणि त्याच्यावरती उपाय आपण काय करू शकतो. ग्रामीण भागामध्ये इंटरनेटची उपलब्धता खूप कमी प्रमाणामध्ये असते. ठीक आहे. ग्रामीण भागामध्ये एकतर लाईटचे प्रमाण कमी आहे, त्याच्यानंतर कनेक्टिव्हिटीचा विचार केला, इंटरनेटचा विचार केला तर भरपूर कमा कमी प्रमाणामध्ये आपल्याला त्याची उपलब्धता पाहायला मिळते. त्यानंतर याच्यामध्ये आणखी एक अडथळ्याचा विचार केला तर तंत्रज्ञानाविषयी जागरूकता ही जी आहे ती ग्रामीण भागामध्ये कमी आहे आणि शिक्षणाची कमतरता आहे आणि त्यासोबतच आर्थिक अडचणी भरपूर प्रमाणामध्ये आपल्या शेतकऱ्यांसमोर आहेत. यावरती उपाय म्हणून जर बघितलं तर सरकारी योजना आणि अनुदान हे सर्वात महत्त्वाचा यावरचा उपाय आहे बघा. त्यानंतर प्रशिक्षण कार्यक्रम, याच्यामध्ये त्यांना जे ट्रेनिंगचे प्रोग्राम आहेत हे आपल्याला गावागावापर्यंत जाऊन, तालुक्यापर्यंत जाऊन आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये राबवण्याची गरज आहे. त्यानंतर सार्वजनिक खाजगी भागीदारी, याच्यामध्ये पी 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 नावाचा जो कन्सेप्ट आहे यामध्ये पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप नावाचा प्रोग्राम आहे तो भविष्यामध्ये शेतीमध्ये आपल्याला इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे, तरच शेतीची उत्पादकता आपल्याला जास्त प्रमाणामध्ये वाढवू शकतो. त्यानंतर बघा याचा निष्कर्ष जर विचार केला तर तंत्रज्ञानामुळे भारतीय शेतीमध्ये मोठे परिवर्तन घडत आहे. अधिकाधिक शेतकऱ्यांनी तंत्रज्ञान स्वीकारल्यास शेती आणि आणि अधिक नफा देणारी ठरू शकते. शेती ही अधिक नफा देणारी ठरू शकते. भविष्यामध्ये स्मार्ट शेती ही भारताच्या अन्न सुरक्षिततेची गुरुकिल्ली ठरेल.
तर या तंत्रज्ञानामुळे भविष्यामध्ये मोठं परिवर्तन घडत आहे आणि भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये बघा ही आपल्या अन्न सुरक्षेची गुरुकिल्ली ठरणार आहे. त्यामुळं आपला शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी जगला तरच आपण सगळे जगू. त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचा आदर करा आणि शेतीला प्रोत्साहन होईल, शेतकऱ्यांना माहिती होईल असे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, त्यांना नक्की पोहोचवा, त्यांना माहिती द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.